वामनदादा एकंदरीत अनेक पदाधिकारी जे आहेत ते शिवसेनेचे या ठिकाणी या घटनेचा निषेध करतायत.
बदलापूरमध्ये राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं आहे. शिवसेनेच्या एका आदिवासी समाजाच्या नगरसेवकाला जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाकडून बेदम मारहाण झालेली आहे.
एकंदरीत ही घटना घडली होती आणि रात्रीच्या सुमारास जी आहे थोड्या वेळ अगोदर घडली होती.
बदलापूरच्या भगवती रुग्णालयाच्या बाहेर आपण जर पाहिलं तर एक तणावपूर्ण परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
शिवसेना जे मारहाण नुकताच पक्षाने जो होता तो विश्वास दाखवून त्यांना स्वीकृत नगरसेवकाचं पद जे होतं ते दिलं होतं आणि कुठेतरी राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचं जे आहे ते निष्पन्न होतंय.
शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील, शहर प्रमुख असतील, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या संपूर्ण घटनेचा तपासही आपण बघू शकतो पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे.
आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
कशामुळे हा हल्ला झालेला आहे याची कारणंही आपल्याला कळणार, परंतु एक प्रत्यक्षदर्शी आहे ते तिथे उपस्थित होते.
खरं तर हेमंतदादांचे सहकारी ते आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते जाणून घेऊया.
संपूर्ण काय घडलेलं आपण एक प्रत्यक्षदर्शी त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊयात.
काय सांगशील, काय नेमका प्रकार होता, काय नेमका प्रकार
तर आम्हाला आमंत्रण होतं आत्मीयता हाईट्स सोनिवलीमध्ये. त्या बिल्डिंगमध्ये आम्ही दर्शनाला गेलो असताना आम्ही एक दोघं तिघं जण होतो फक्त, आणि आम्ही दर्शनाला गेलो तिथे आणि त्या मंडपच्या गेटच्या इथे गेलो आणि तिकडनं बंटी म्हस्कर आणि त्याचे सहकारी एक 30-35 जण आली आणि डायरेक्ट दादांना बोलायला लागले, तुझी काय लायकी आहे का, हां आम्ही निवडून आलो, तो आदिवासी बोलतो, हा आणि तू मोठा भाई झाला. शिव्या आता तुम्हाला इथं मी न्यूजवर देऊ शकत नाही, पण ते तुम्हाला सांगतो, त्यांनी शिव्या बिव्या दिल्या आणि रॉड आणले, जातीवाचक शिव्या दिल्या, रॉड काढले गाडीतनं, हा तलवारी काढले, याला मारून टाका म्हणतात, जीवे मारा.
जातीवाचक शिव्या दिल्या का?
आम्ही सारखं सारखं आम्ही त्यांना वाचवतो, ते सारखं सारखं मारत होते दादांना, आमच्या पण मारलं त्यांनी. शेवटीला आम्ही दादा नेलं, ते म्हणतात यांना ठार मारा. त्यांचं एकच वाक्य होतं की यांना ठार मारून टाका.
साधारणतः किती वाजता घटना घडली आणि कोण कोण होतं नेमकं त्याच्यामध्ये, कोण कोण होतं?
एक आता अर्धा तासापूर्वी. आता ते एक तर तुम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसेल, तिथे बिल्डिंगच्या इथे आता गेले तिथे पोलीस, ते CCTV camera आणतील. आता ते तुम्ही ओळखा कोण कोण होते, बंटीचे सहकारी होते सर्व आणि बंटी म्हस्कर स्वतः होता इथे.
अचानक असं का घडलं? तुम्ही तिथे होते,
काहीच वाद नव्हता, काय नाही. आम्ही दोघं तिघं जण होतो इथे, दर्शनाला गेलो, त्या सोसायटीने आमंत्रण दिलेलं दादांना, त्यासाठी आम्ही गेलेलो तिथे.
बरं,
आणि ते आले तिकडनं, गाड्या बिड्या थांबवल्या, 30-35 जण उतरली आणि डायरेक्ट शिव्या चालू केल्या त्यांनी आणि डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
काही पहिले संवाद झाला का, बातचीत झाली का?
काहीच नाही तिथे, ॲज it is बिल्डिंगची लोकं पण होती, वाटलं तर तुम्ही त्यांची जाऊन पण हे घ्याल का त्यांनी तिथे बघितलंय काय झालं, काहीच वाद विषय काहीच नव्हता. का गणपतीच्या दर्शनाला गेलो आणि तिथे भांडणं करणं योग्य नव्हतं. हे
साधारण किती जणांना मारलंय?
साधारण आम्ही 3 जण होतो, 3 ते 4 जण होतो आम्ही, दादा आणि दादांचे भाऊ होते आणि आम्ही 2 सहकारी होतो.
ज्यांनी हल्ला केला ते साधारण किती जण होते?
ते 35 जण होते, 30 ते 35 जण होते,
3 जणांना मारायला 30 ते 35 जण आले असं म्हणतात.
30-35 जण होते. आणि ते कॅमेऱ्यामध्ये दिसते सर्व, पूर्ण घेराव घेतलाय आणि दादांना मारत होते. आणि आता एवढी त्यांची तब्येत एवढी डाऊन आहे, प्रकृती खराब आहे, त्यांना आता CT स्कॅनला पण नेलं आहे, बोलता येत नाही, बेशुद्ध आहेत.
हे सर्व प्री प्लॅन होतं असं वाटतं?
हां, प्लॅनिंग असल्याशिवाय होणारच नाही ना एवढं.
नक्की.
नक्कीच आपण पाहिलं कशा प्रकारची ही मारहाण झालेली आहे याचा आढावा आपण घेतलेला आहे.
एकंदरीतच पाहतोय की स्वतः वामनदादा म्हात्रे शिवसेना शहर प्रमुख जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एकंदरीतच 30 ते 35 जणांनी जो आहे तो मारहाण केल्याचा आरोप जो आहे तो या ठिकाणी केला जातोय.
आणि आता आपण पाहू शकतो बदलापूरच्या भगवती रुग्णालयाच्या बाहेर जी आहे ती संपूर्ण तणावपूर्ण परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
एकंदरीत सध्याचं दृश्य आपण पाहू शकतो की भाजपचे तमाम कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत ते मोठ्या संख्येने शिवसेनेचे मोठे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी उपस्थित पाहायला मिळत आहेत.
त्यांचे कुटुंबीयही या ठिकाणी आलेले आहेत आणि
आणि एकंदरीत पाहतोय की भगवती रुग्णालय या ठिकाणी.
काही आपण बघू शकतो, काही लोक देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे, तुम्ही काय नेमकं घडलंय?
काही नेमकं घडलं नाही. माझे मिस्टर इथे गेलेले दादांबरोबर, नगरसेवक हेमंतदादा चतुरे देवदर्शनासाठी फक्त गेलेले आत्मीयता हाईट्सला. बंटी म्हस्कर तो त्याच्या गुंडांना घेऊन डायरेक्ट मागणे येऊन त्यांच्यावर अटॅक केला आणि त्यांना खूप प्रमाणात लागले. दादांनाही खूप लागलेलं आहे, माझ्या मिस्टरांनाही खूप लागलेलं आहे. ही त्याची गुंडेशाही, हुकुमशाही चाललेली आहे. कधी रात्री बेरात्री या लोकांना फिरावं लागतं. देवदर्शनासाठी फक्त गेलेले, देवांच्या मागे गणेश उत्सवाचा कार्यक्रम आहे, देवदर्शनाच्या ठिकाणी त्यांनी हे असं करायला नव्हतं पाहिजे.
बरं, मागे गणेशोत्सव सुरू झाला,
आणि कोणताही त्यांच्यामध्ये वाद झालेला नाही, काहीच झाले नाहीये. ते डायरेक्ट मागून आले आणि त्यांच्यावर अटॅक केला. त्यांच्याकडे रॉड, तलवारी, सगळे हत्यारं होते त्यांच्याकडे आणि ते बोलत होते आता ह्यांना मारून टाकायचं. जे नगरसेवक आता आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की ते कधीही काही करू शकतात, अटॅक करू शकतात.
पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल?
फक्त हे 3 जण असताना ते 35 जण येऊन अटॅक करतात, म्हणजे काहीतरी आम्हाला भीती आहे ना. आम्ही त्यांच्या मिसेस आहेत, घरी असतो, आमची पोरबाळं आहेत, म्हणजे बाहेर जाणं का आम्हाला आता भीतीदायक करून ठेवलेलं आहे का त्यांनी?
एक दहशत पसरवत आहे जेव्हापासून सत्तेत आली तेव्हापासून.
दहशत पसरवत आहेत, गुंडीशाही चालली, त्यांची हुकुमशाही चाललेली आहे. हे चुकीचं आहे, याच्यावर सगळं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं या घटनेनंतर जे आहे ते कुटुंबियांमध्येही एक भीतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण जर पाहिलं तर बदलापूरच्या भगवती रुग्णालयाच्या बाहेर जे आहे ते तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, तेही या ठिकाणी आले आपल्याला पाहायला मिळतात. आणि संपूर्ण आपण बघू शकतो ही तणावपूर्ण परिस्थिती आहे. बदलापूर शहरातलं जे तापलेलं राजकारण जे आहे ते शांत होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. नगर परिषदेच्या निकालानंतर आपण बघू शकतो संपूर्ण चढाओढ आपल्याला वालिवली येथे पाहायला मिळालेली आणि तेथूनच आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीचे दोन्हीही नगरसेवक सत्तेत आले. त्याच्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून जे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांना स्वीकृत नगरसेवक करण्यात आलेलं, परंतु आपण बघू शकतो त्याच परिसरामध्ये माघी गणेशोत्सवासाठी देवदर्शनाला गेले असताना भाजपच्या नगरसेवकांकडून जे आहे ते त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकारात जे आहे ते जातीवाचक शिव्याही त्यांनी दिल्याचं जे प्रत्यक्षदर्शी यांनी बदलापूर व्हॉइस न्यूजशी बोलताना जे आहे ते सांगितलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणानंतर आणखीन काय काय गोष्टी समोर येतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अगदी थोड्या वेळातच या संपूर्ण घटनेचा CCTV footage देखील जे आहे ते समोर येणार आहे. पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो युद्ध पातळीवरती करण्यात येतोय. शिवसेनेचे तमाम पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, ते आता भगवती रुग्णालय येथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या घटनेनंतर आपण जर पाहिलं तर बदलापूर शहरात एक असंतोष पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. या घटनेविषयी प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.